Good morning. आता वाजले सकाळचे 11:30 आणि सकाळी नाश्ता वगैरे झाला आमचा. आणि तर माझ्या भावाने मटण आणलं आहे आणि जे नाही खात त्यांना कोळंबी आणले. आणि मटणाचा झणझणीत रस्सा आणि कोळंबीचा रस्सा हे सगळं काही आम्ही बनवणार आहे, ते म्हणजे चुलीवरती. आणि चूल स्पेशल अशी बनवली आहे आम्ही. चूल कशी बनवली आहे हे सुद्धा मी तुम्हाला दाखवेन आणि सगळं काही कसं सगळे प्रोसेस चुलीवरचं आणि त्याच्यावर चुलीवरती जेवण कसं बनवणार आहे, सगळं सगळं बनवता बनवता मी तुमच्याबरोबर शेअर करेलच. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा. तर चला. हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच ईश्वरीचरणी मी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. मी चूल बनवले आणि सगळ्यांना खूप खूप आवडते चुलीवरचं जेवण बनवायलासुद्धा आणि छान लागतं चुलीवरचं, चवसुद्धा वेगळीच आणि अप्रतिम लागते. तर अगदी गावची आठवण येते. तर आता बघा, त्यांनी म्हणजे आर्याच्या पप्पांनी विटा वगैरे घेऊन आले. आम्ही भावानी आणि त्यांनी सगळं काही जे जे लागेल ते सगळं जमा केलं, लाकडं वगैरे घेऊन आले. त्याच्यात इतके हाऊस ना, सगळ्यांनाच हाऊस, पण सगळ्यांपेक्षा ना आर्याच्या पप्पालाच हाऊस भारी. तुम्हाला दिसत असेल, त्यांनी सगळं गोळा केलं, छानपैकी चूल बनवली आणि मस्त अशी चूल पेटवली माझ्या भावजईनी आणि त्यांनी. सो दोघांनी मिळूनच सगळं चाललं होतं. आणि खरंच मला इतकं आवड आहे ना, माझ्या तितक्याच त्यांना खूप हे सगळ्याची आवड आहे. तर माझ्या भावालासुद्धा भरपूर आवड आहे असं चुलीवरचं जेवण बनवायचं आणि चुलीवरचं जेवण म्हणजे अप्रतिम लागतं. त्यात पाऊस थांबत होता, येत होता, तर त्याच्यातून पण आम्ही ठरवलं का आज जेवण बनवणार म्हणजे बनवणार आणि चुलीवरच ते पण. तर आम्ही सर्वजण मटण खातो, पण माझी बहीण आणि बहिणीची मुलं मटण खात नाही, त्यासाठी त्यांनी कोळंबी आणली होती. तर छान अशी मोठी मोठी कोळंबी होती आणि मटणसुद्धा छान होतं. म्हटलं सगळं साफ वगैरे करावा, मसाला बनवावा.
मटणाला ना लिंबू, हळद, मीठ, गरम मसाला, आलं लसणाची पेस्ट हे सर्व लावून आहे ना मॅरिनेट करून ठेवून देते, म्हणजे ते थोडा वेळ मसाला वगैरे वाटेपर्यंत छान मुरेल.
आपली ही ही साधी सुधी पद्धत हाताने मिक्स करायची. चल बस झालं, हे मिक्स झाले, आता थोडा वेळ ठेवू दे. चूल आता पेटली आहे फायनली. आणि हे बघा, आणि आता आम्ही मटण सगळी तयारी करून ठेवली आहे, म्हणजे इकडं डायरेक्टच आता टाकायचं.
बंद कर, बंद कर.
बोल.
मुंबईमध्ये चुलीच होत आहे.
हा, आम्ही म्हणजे ठरवलं म्हणजे ठरवलं आणि आज फायनली चूल पेटलीच.
हे पण यांनी पण आणले आणले. अरे तुम्हाला असली नाही.
काय काय विशाल?
बेस्ट गेली. थांबा थांबा, पेटलं पेटलं पेटलं.
इथून घाला ना भाऊ, इथून.
हा.
वाव, हे बघ,
ते मटण शिजायचं फक्त.
वाव,
चल, मसाला बिसाला इथं बस.
तेल आणायचं.
तेल आणून देत ना ते.
पहिलं आहे ना आळणी रस्सा करून घेते, म्हणजे ते आळणीचं खूप छान लागतो सूप. त्याच्यात मिरची पावडर थोडी टाकून असं मस्त पावसामध्ये छान लागतं, त्याच्यामुळे मी आळणी रस्सा करून घेते.
नाही नाही, डायरेक्ट उतरतो.
तर कांदा तुपामध्ये छान परतून घेते तेलामध्ये आणि मटण आता मॅरिनेट करून ठेवलेलं आहे, तर ते त्याच्यामध्ये टाकायचं आणि गरम पाणी टाकून छान आपण आळणी सूप करणार आहोत.
टावेल का टावेल तिकडचा वरचा
साधं सिंपलच आळणी सूप करणार आहोत.
हँगर पण बाजूला घे, हँगर.
टॅमॅटो कुठे?
ए बा, हँगर पण.
आणि तुला उभा आहे मी.
टाक मटण टाक. सगळ्यांचा हात लागत होता, माझ्या भावाचा, भावजाईचा, आर्याच्या पप्पाचा, माझा. बापरे,
चिमटा घे.
पाऊस आला.
आर्याच्या पप्पाचं लक्ष फक्त चुलीवरच होतं, कारण चूल पेटवायचं काम त्यांच्याकडंच होतं आणि चूल पाऊस होता त्याच्यामुळे भीती वाटत होती जरा, पण काही नाही, चूल व्यवस्थित पेटत होती आणि मटणसुद्धा छान शिजायला आम्ही ठेवलं. एकीकडं गरम पाणी ठेवलं आहे, म्हणजे ते गरम पाणी टाकलं की पटकन आता शिजून होईल आणि कोवळंच मटण होतं त्यामुळे जास्त काही वेळ लागणार नाही.
बरं झालं.
अजून काय करायचं? आता पाहुणा छत्री पकडून बसायचं.
नाही नाही नाही,
छान झालं ना पावसात.
असू दे, माझ्या पायावर पायावर उभं करू.
तू येतं का सांगायचं?
टाक पाणी.
धरा. अर्ध झालेलं आहे, अर्ध पावसाने शिजायला लागेल.
<laughs> पाऊस येतोय आणि इथे आम्ही मटण शिजवतोय चुलीवर.
बरं होतं.
आहे चालेल बघा.
काय खरं नाही, चला.
आहे. हे ह्यालाच लावायचं दरवाजाला.
हे चाललंय.
पायाला पत्रे तिथपर्यंत पाणी होते.
हा, थोडे पुढे पाहिजे, थोडं या
थोडे फुलं पाहिजे होते पत्रे.
थोडेसे नाही, तुझं तिथपर्यंत असतं तरी तिथपर्यंत.
कट्ट्यापर्यंत. मी कपडा काढते. हे तुझ्यासाठी लागू होतं, आमच्यासाठी ना.
पावसात मस्त झणझणीत मटणाचा रस्सा, तोही चुलीवरचा. रोजचं जेवण आम्ही टायमावर जेवतोच, पण आज आम्हाला चुलीवरच करायचं.
उशीर झाला तरी चालेल, पण चुलीवरच खायचंय.
उशीर झाला तरी चालेल.
तर टाकते पण व्हिडिओ टाकेल.
मस्त बघ खालचा जादू. काय होतं काय, काय होतं काय, काय गोंधळ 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 काय चाललंय तुमचं?
हां.
पाऊस मटण, डोळ्याला चटके मग मटण.
पाऊस, मटण, चुलीवरचं, डोळ्यात धूर आणि मटण झणझणीत चुलीवरचं.
मटण झणझणीत
बघ माझी आठवण येते का?
नाही येत धुरामुळे, धुरामुळे आठवण नाही येत कुणाची आम्हाला.
जोक्सचं पाठ.
हा फॅन लावून
नाही आठवण येतो म्हणून आम्ही.
ती सगळी गेली.
आणि
सगळ्यांचे चेहरे दिसले. शिजू दे. मीठ पण लागेल ना त्याला थोडं,
मीठ लावलंय, मीठ टाकलंय मी, हळद मीठ.
मीठ मीठ टाक.
पण परत वरून लागलं एवढं पाणी टाकलंय तर है ना.
नाही टाक टाक, मीठ मीठ टाक.
चाकून बघूया, चाकून टाक. पाणी टाकू का एवढं?
टाका तेवढं पाणी. हा टाक, टाकून नंतर बघू उकळी
हा टाक.
एकदा हे शिजलं ना
आल्यावर.
जा.
आणि हिरवी होती.
मीठ मीठ मीठ.
हा कांदा आहे ना चुलीत भाजणार आहे आम्ही. सुकं खोबरं टाकलं हा.
सर सर सरक सरक आता कांदा सरक सरका.
इथे बागेत त्यात घालायचे चुली.
अरे मला काढायचं नाही.
लागेल हळू.
व्हेरी गुड. अजून करू ओपन.
हा, तसं पकडा.
वास मस्त.
हे खाली ठेवू नका.
हा, काढायचं नाही.
ते झालं काळ.
हे झालं काळं मटण.
काळं होईल.
काळं मटण.
काळं मटण हा.
आग होईल ते.
लाव.
ते काढ.
काळं मटण चुलीवरचा स्पेशल संडे स्पेशल.
थांब थांब थांब, साक्षी थांब.
साल काढायची ना भाऊ याची?
हा, फक्त साल काढ, बाकीचं तसंच आहे.
हा, काळं काढच निघतं ते.
असे गावची कणसं अशी चुलीवर भाजून खाल्ले भारी.
हा ना, गावी तुझ्या घरी होते ना, असंच बनवलेलं एकदा चुलीवर.
कणीस पाऊस ते कणीस खूप ते टेस्टी लागतात खूप.
हा
मी माझ्या आत्याच्या सगळ्या रानामध्ये सगळे हाऊस पूर्ण केली.
असे लावायचे आणि असे चुलीवर लाईन मध्ये भाजायचे आहे ना भाऊ?
हा ना.
हम्म.
खूप टेस्टी लागतात.
हुरडा पण मस्त भाजायचो मी.
हुरडा हुरडा पार्टी, चटणी वगैरे.
हा हुरडा. गावच्या खूप आठवणी आणि मला गावचं चुलीवरचं जेवण म्हणजे खरंच स्पेशल. हा, त्याच्यासारखी चव म्हणजे हेल्दी आणि चव म्हणजे अप्रतिम.
हेल्दी.
गावची पद्धत आणि चुलीवरचं जेवण खरंच ओरिजिनल ते ओरिजिनल ना.
किती पटकन भाजतो कांदे, आपल्याला यायला किती टाइम लागला.
हा बघ ना, छान आता जाळ झालाय. आता मटणाला कड पण आला, तर ते 2 मिनिटं शिजेल, म्हणजे आपण फोडणी देऊया मसाला वाटून.
आता हे कट करून
हा,
हे कट करा आता थोडी. झालं ना? हे दाखव.
हे बघा, हे भाजून झाले, चुलीमध्येच भाजलं हे कांदा खोबरं, सुकं खोबरं आहे हे.
होय, भाजलं. ताई, हे पकडा, हे पण दाखवा.
असं छान चुलीवर भाजलेलं ओरिजिनल आहे खरं.
अजून एक आहे, अजून एक आहे.
अजून एक खोबरं आहे वाटतं.
एक.
दाखवा दाखवा ते.
अरे वा,
घेऊन जाते.
हे बघा चुलीवरचं ओरिजिनल. आता ह्याचा आपण मसाला वाटण करूया.
सांगा मला, बस का? खूप झालं, एवढं कोण खाणार आहे?
हा बस, ऑनली सूप दे देऊया आपण दोघा तिघांना.
नाही, मला पण लागतेच तो.
हा, आईला देते आणि रिया परीला हे लागतं बस.
त्यांना द्या, यांना द्या. तर पीस
पीस एका दोन टाक त्याच्यात.
वेगवेगळे पीस आहेत कसले.
त्याच्यामध्ये तीळ टाका, थोडे गरम मसाला टाका.
तेच.
सूप खूप अप्रतिम आहे.
आणि ते पण चुलीवरचं.
चुलीवरचं आहे त्याच्यात.
आणि फर्स्ट एक्सपिरियन्स आम्ही स्वतःच्या हाताने केलं आहे खरं म्हणजे. ॲक्च्युली गावामध्ये आम्ही केलेलं आहे भरपूर वेळा, पण आम्ही इथं ह्या इकडे पहिल्यांदा केलेलं आहे. तर पहिल्यांदाचा अनुभव.
वाव.
वाव. कसं आहे हो? तुम्हाला कसं वाटतंय?
छान, डोळ्यातून पाणी येतं.
तो पाणी येते, धुरामुळं पण येते आणि गरम गरम हे मेहनत का फल मिठा होता है. आणि त्याच्यात पाऊस आणि गरम गरम मटण. आणि आता आम्हाला फोडणी द्यायची. चला आम्ही जातोय, तुम्ही मजा घ्या.
मसाला वाटायला.
मसाला वाटा आणि तुम्ही एन्जॉय करा हं काय. चला. ह्याच्यात सुकं आहे ना, चुलीमध्ये कांदा खोबरं भाजलं होतं, त्याचे मी तुकडे केलेत. हे बघा, हे सुकं खोबरं आहे, इथे कांदा आहे, इथे टमॅटो आहे, आलं लसूण घेतलं आहे, लसूण सोललं आहे आणि गावचा आहे. आणि असे बारीक असतात ना हे, चांगला असतो लसूण हा गावचा. तर माझ्या भाऊच्या गावचा लसूण आहे, भावजाईचा. हे सुकं खोबरं भाजलेले तुकडे केलेले. हे कोथिंबीर घेतले, इथे तीळ घेतले, थोडासा गरम मसाला घेतला आहे, थोडे थोडे 2-4 पीस. आणि आता ह्याचं आता आपल्याला वाटण करायचं आहे.
2 काळी मिरी, लवंग असं घेतलेलं आहे.
आता इथे पण हळद मीठ लावून कोळंबी हे करून ठेवलं आहे मॅरिनेट. आता त्याच्यानंतर आता ह्याला पण कालवण करूया नंतर, पण आता ह्याचं वाटण करून आपण मटणाचा रस्सा टाकूया. मटणाचं तर शिजलं आहे, इथे आळणी काढले ज्याला पाहिजे ते. हे बघा, हे असं आळणी काढले आणि बाकीचं शिजतंय थोडंसं.
बस.
तर मसाला वाटून झाला आहे आपला, आता कालवणाला फोडणी देऊया. तेल छान कडकडीत गरम केलं आणि त्याच्यामध्ये आपला वाटलेला आहे तो वाटण मसाला टाकलेला आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. आणि आपला घरगुती कांदा लसूण जो मसाला आहे तो सुद्धा टाकलेला आहे. आणि हा मसाला सगळं 5 मिनटं तरी ना छान परतून घ्यायचं आहे, तेल सुटेपर्यंत परतायचं आहे, म्हणजे आपल्या कालवणाला तर्री येते. त्याच्यानंतर त्याच्यात मी मटणसुद्धा टाकलं आहे. तर ते छान मटण आणि मसाला हे दोन्ही सगळं एकजीव करून छान मी त्याच्यावर झाकण ठेवून दिले त्यांनी. आणि त्याच्यावर थोडंसं गरम पाणीसुद्धा करायला ठेवलेलं आहे. इथे मी कोळंबीचं कालवण केलेलं आहे. जे वाटण केलं होतं ना मटणाला, तेच वाटण टाकून मी कोळंबीचं कालवण केलेलं आहे एकीकडे. आणि छान असा रस्सा पातळ करून घेतला आहे.
सरकून टाकते ते ना. सर्व ओलं का आले आईने एवढं छान टाकत आणलं रसपेक्षा पण भारी.
इथे भाकरीसुद्धा तयार होतात आहे. आणि एका बाजूला आर्याच्या पप्पाने इथे मटणाच्या कालवणाला फोडणी दिली आणि बघू शकते इतकी छान लाल तर्री आलेली आहे ना.
हे बघा, आपलं मस्त असं झणझणीत चुलीवरचा रस्सा तयार आहे. या तुम्ही पण जेवायला. आणि खरंच खूप एक्सायटेड होते मी, पहिल्यांदाच चुलीवरचं जेवण बनवलं. माझ्या भावाला, आर्याच्या पप्पाला, मला सगळ्यांनाच मी म्हटलं ना मगाशी, खूप आवड आहे या गोष्टींची आणि आम्ही करण्याचा प्रयत्न नक्कीच करतो.
मटणाचा.
तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला आम्ही पण जेवून घेतो. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. बाय.